नमस्कार, शुभ सकाळ. दिवसाची सुरुवात म्हणा किंवा दिवस म्हणा, जेव्हा कधीही असं दृश्य दिसतं तेव्हा खरं तर खूपच आनंद वाटतो, सुख वाटतं, कारण की यामध्ये कुठल्याही प्रकारची ही स्पर्धा नाही आहे, कपट नाही आहे, द्वेषही नाही आहे किंवा आपण म्हणूया चढाओढ देखील नाही आहे. जे काही चाललं आहे ते त्यांचं त्यांचंच चाललेलं आहे आणि ते बघूनच एक प्रकारचा आनंद मिळतो आहे. दिवसभरातनं कितीही वाईट अनुभव आला तरी अशा क्षणांना आठवलं ना तरी देखील आपल्यालाही वाटेल, हे किती क्षुल्लक आहे ना, ह्यापेक्षा भारी गोष्ट ही कुठली असूच शकत नाही आहे जी मी आज अनुभवलेली आहे. पण त्या क्षुल्लक गोष्टींची किंमत कशाला द्यायची, ज्यापेक्षा आपल्याकडे इतकं मौल्यवान काहीतरी आहे, कमालीचं आहे. खरं तर ज्यांना आपली भाषा देखील समजत नाही आहे, ज्यांना खरं तर आपला स्पर्शही माहिती नाही आहे, तरीसुद्धा ते देखील आपल्यावरती इतका विश्वास ठेवत आहेत. बाकीची जी माणसं आहेत ती चालतायत, बोलतायत, ज्याला दिसतं आहे, ज्यांच्या वागण्या बोलण्यावरनं त्यांच्याच वागण्या बोलण्याचा आपण एवढा का बरं विचार करायचा? खरं तर हे नातं बघा किती सुंदर आहे, अप्रतिम आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही आहे, द्वेष देखील नाही आहे किंवा खरं तर म्हणायला गेलं तर चढाओढ देखील नाही आहे. जे काही चाललं आहे ते त्यांचं त्यांचंच चालू आहे आणि ते बघूनच एक प्रकारचं खरोखरच मनाला खूप आनंद मिळतो आहे, खूप सुख मिळतं आहे. कारण हे जे नातं आहे ते खरोखरच एक शब्दांच्या पलीकडलं आहे, शब्दांच्या पलीकडलं आहे आणि खरोखरच हे नातं खूप मौल्यवान आहे, खूप मौल्यवान आहे असं मला नेहमीच वाटत असतं. धन्यवाद.